हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. हे बघा, मी माहेरी आलेला आहे आणि इकडं बोरं नाणं करण्यासाठी तयारी वगैरे केलं. बिस्किटे, चुरमुरे, चॉकलेट, बर्फ्या वगैरे घालून सगळं मिक्स करून ठेवलं टोपलीमध्ये. आणि इकडं भाच्याला पण तयार करून आणलेले आहेत. लाईट गेलं म्हणून थोडं काळं आलं बरं का कॅमेऱ्यामध्ये. हो का, कृष्णाचे किरीट वगैरे लावलं. पोरं बसत नव्हतं तरी पण रडत होता. त्याला माहीत नाही, अजून लहान आहे हो, म्हणजे गर्दी होतं ना घरात म्हणून घाबरलं होतं त्यांना. आणि आरती करत आहे तिकडं. हो का, मस्तपैकी इकडं श्री उभारलाय आणि खुळखुळे वाजून त्याला गप्प करत आहे. दिवा बघून त्यांना गप्प बसला बघा पोरग भाचं माझं. आणि इकडं मी पण आरती वगैरे केलं. आणि हो का, इथं त्याला हे चुरमुरे वगैरे सगळं मिक्स करून ठेवलेलं, त्याच्यानी डोक्यामध्ये हे करायचं आहे, वतायचं आहे. म्हणजे त्याचे काय म्हणतात मला तेवढं माहिती नाही. आणि डोक्यामध्ये वगैरे ते बोरं नाणं म्हणते की वा ते करायचं आहे. ग्लास वगैरे घ्यायचं, कोणी शेअर न करतात, कोणी ग्लास, कोणी वाटीने करतात. आम्ही केलं ग्लासनं. पोरं खूप म्हणजे खूप खूप रडत होतं माझं भाचा, तरी पण ते करावंच लागतं ना, नियम असतंय, जसं असतंय तसं करावंच लागतं. थोडं रडलं तर हरकत नाही म्हणून तर तेवढं केलं. आणि इकडं मी पण घातलं डोक्यामध्ये <laughs> चुरमुऱ्या बिस्किट वगैरे, आंघोळ घातलं चुरमुरे बिस्किटानं. आणि पोर गप्पच बसत नव्हतं. इकडं श्री जानू पण गप्प करत होते तरी पण बसलं नाही त्यानं गप्प माझं भाचा. आणि श्री जानू इकडं चॉकलेट वगैरे गोळा करायला, तर इकडं पोराचं मावशी वगैरे आहे, मम्मी आहे, ती माझी वहिनी आहे बसलेली. आणि इकडं श्रीचे पप्पा उभारले तर पानं कुठे तिथं श्रीचे पप्पा उभारले तर त्यांना छान म्हणजे व्हिडिओ शूट करता आलं नाही, कारण त्यांना माहिती नाही, तेवढं सवय नाही. मीच जास्त व्हिडिओ शूट करत असते, मीच व्हिडिओ शूट करत असते ना व्हिडिओ वगैरे, त्याला जास्त नाही माहिती म्हणून कस कसं आलं तसं केलं व्हिडिओ शूट. तरी पण खूप म्हणजे खूप रडत होतो भाचं माझा, म्हणून लय सगळेजण घाबरले होते. त्यांना रडायचं बघून सगळे घरातले, माझी मम्मी पप्पा सगळे घाबरले, माझा भाऊ वगैरे तिथं मागं बसलाय बघा त्या माझं भाचाचा पप्पा म्हणजे माझा भाऊ. आणि इकडं माझी मम्मी हो का, ती पण घातली अंघोळ चुरमुरे बिस्किटानं म्हणजे नातूला. <laughs> बघा, ही माझी दुसरी म्हणजे दुसरी मम्मी. मला दोन मम्मी आहेत, ही पहिली आणि दुसरी. हो का, ही पण घातली दुसरी मम्मी म्हणजे माझी सख्खी मम्मी, ती पण सख्खीच आहे माझी मम्मी, दोन्ही सख्याच आहेत बरं का, तसं वेगळं समजून घेऊ नका. इकडं सगळे फॅमिली वगैरे आहे आणि श्रीचे पप्पा पण आले. इकडं काय ते सगळं काढलं पोराला. पोरं खूप म्हणजे खूप रडत होतं पोरगं भाचा माझं. हो का, आणि श्रीचे पप्पा त्याला घ्यायचा प्रयत्न करत होतं, रडत होता म्हणून. हो का, आत्ता गप्प बसला बघा थोडंफार. त्याच्या डोळ्यात पूर्ण पाणी भरून आलं होतं आणि खूप म्हणजे खूप रडलं बरं का, खूप म्हणजे खूप रडला. हो का, इकडं श्रीचे पप्पा घेतलं माझ्या भाच्याला, त्यांच्या भाच्याला. आणि माझे भाऊ बसले इकडं. सगळेजणला ते ओटी भरू लागले, चुरमुरे बिस्किट वगैरे मिक्सिंग वगैरे असतंय ना, ते सगळ्यांना देऊ लागले. सगळ्यांना द्यावं हे मान आहे असं मला माहिती आहे. मी सांगितलं सगळ्यांना दे बाई, त्याने सगळ्यांना देऊ लागले.
देत देतो. आणि इकडं हो का श्री सौम्य सौम्या कसं उभारले मध्येच घरामध्येच लई कालवा करतात हो पोरं, लई म्हणजे लई कालवा करतात. सगळ्यांना दिले खाऊ वाटप केलं तेवढं चॉकलेट वगैरे चुरमुरे वगैरे. आणि मस्तपैकी इकडं माझी वहिनी उभारली आहे भाच्याला घेऊन. हो का इथे पोराला पोरं लई रडलं हो, खूप म्हणजे खूप रडलं पोरगा. आणि खूप म्हणजे खूप. आणि इकडं श्री जानू काय कांड करतात बघा, चॉकलेट आणि गोळ्या बर्फी सगळं गोळू करायला लागलेत खाली पडलेलं आणि त्याच्या टोपल्यामध्ये घालत आहेत श्री. श्री माझ्या लई हुशार आहे हो जानू श्री. आणि जानू कोणा सौम्या कोण म्हणू नका, कारण ही एकीचं नाव आहे दोन, श्री ज- सौम्या जानू. आणि हो काय डोळ्यात पाणी भरपूर आलतं हो पोराला. मला तर लई वाईट वाटत होतं त्यांना रडताना, त्याला अजून समजत नाही, कळत नाही, काय नाही. म्हणून ना माझ्याकडे म्हण म माझ्याकडे येण्यासाठी किती हात पुढं करताय बघा. माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून मी तेवढं घेतलं नाही, फक्त हात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय मित्रांनो.